तुम्ही 4 दिवसांपूर्वी उमेदवारी अर्ज भरला, भरपूर गर्दी झाली होती, रॅलीही मोठी निघाली होती, शिवेंद्रराजे भोसलेही आले होते. ती जी गर्दी झाली होती त्या गर्दीचं मतांमध्ये रूपांतर होईल का, तेवढं लीड मिळेल का यंदा?
निश्चितपणे तुम्ही एक लक्षात घ्या, त्या दिवशी टेम्परेचर मला वाटतं किती 41, 40, 41, 42 होतं. ज्या वेळेस लोक पेटून उठतात म्हणण्यापेक्षा जे मनापासून जे येतात, एवढ्या उन्हातानाचं जवळपास 3, 3.5 तास ती मिरवणूक चालली आणि तरी देखील हजारोच्या, मला वाटतं 50,000च्या पेक्षा जास्त आकडा असावा, कारण की सगळे प्रत्येक रस्ते जे तिथं जाम झाले होते आणि लोक चालत होते म्हणजे त्या मिरवणुकीत.
जाम झाले होते.
खरोखर त्यांचं म्हणजे त्यांना त्यांचे उपकार जेवढे मानावे तेवढे थोडंच आहे. हे केव्हा घडतं? ज्या वेळेस एखादं लोक एका विचारांनी प्रेरित होतात आणि जेव्हा त्यांनी ठाम निर्णय घेतलेला असतो तेव्हा निश्चितपणे त्याचं रूपांतर हे मतात नक्कीच होणार, 1,01,000% होणार.
ओके. तुमच्यासमोर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे Shashikant Shinde आहेत, यांना आव्हान मानता की मॅच वन साइड आहे?
नाही, मॅच तर मला वाटतं की मी कोणाला कधी कमी लेखत नाही आणि मी कोणाला कधी माझा विरोधक समजत नाही. माझं विचार हे स्पष्ट आहेत, माझे लोकहिताचे विचार आहेत, लोकांच्या लोककल्याणाचे विचार आहेत, लोकांच्या प्रगतीचे विचार आहेत आणि त्याप्रमाणे हा विचार उराशी बाळगून गेले 30 वर्ष म्हणजे 3 तपपेक्षा जास्त मी लोकांची सेवा करतोय. आणि आव्हान म्हणण्यापेक्षा मला एक समजत नाही की ज्यांच्यावरती असे कोर्टाने ताशेरे ओढलेत किंवा निर्णय दिला की या ह्याच्यात मग तो मुतारीचा घोटाळा असेल, TDRचा घोटाळा असेल, असे घोटाळे झालेले ला उमेदवारी देण्यात येते. म्हणजे असं म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही की ह्या संपूर्ण satara loksabha मतदारसंघात त्यांचे जे वरिष्ठ आहेत, जे यशवंत विचारांची सारखी ज्यांचा ते नेहमीच त्याचा उल्लेख करतात, यशवंत विचार, यशवंत विचार, यशवंत विचार म्हणजे यशवंतराव चव्हाणांचे विचार, हे लोककल्याणाचे विचार होते. पण मात्र ह्या संपूर्ण satara lok sabha मतदारसंघात एकही असं चारित्र्य संपन्न उमेदवार त्यांना मिळाला नाही का, का माणूस दिसला नाही का ज्यांच्यावर आरोप नव्हते? मग असं म्हणलं तर काय वावगं ठरणार आहे का की त्यांच्या अवतीभोवती जेवढे आहेत सगळे घोटाळेबाज आहेत असंच म्हणावं लागेल ना.